वाघाच्या हल्ल्यात मजूर ठार, परिसरात भीतीचं वातावरण. बल्लारपूर वन परिक्षेत्रात युनिट क्रमांक पाच मध्ये बांबू निष्कासन करत असलेल्या मजुरावर दबा धरून बसलेल्या वाघानं हल्ला करून जागीच ठार केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. चंद्रपूर येथील बांबू कंत्राटदार नवीन पुगलिया यांना बांबू निष्कासन वाटप करण्यात आलेल्या युनिट क्रमांक पाच मध्ये बांबू निष्कासनाचं काम करत असलेले मजूर लालासिंग बारेवाल मडावी, राहणार मध्य प्रदेश, या मजुरावर दबा धरून बसलेल्या वाघानं झडप घालून जागीच ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना मकर संक्रांत रोजी चौदा जानेवारीच्या दिवशी सकाळी दहाच्या दरम्यान घडली असल्याचं समजतंय. नियतक्षेत्र बल्लारशामधील वनखंड चारशे त्र्याण्णव मध्ये ही घटना घडली. याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी नरेश भवरे यांना मिळताच आपल्या कर्मचाऱ्यासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र लालसिंगच्या शवाजवळच वाघ बसून असल्यानं पुढील कारवाई करण्यास अडथळा निर्माण होत होता. अनेकदा वाघ हुसकवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र वाघ जागा सोडण्यास तयार नव्हता. शेवटी अतिशीघ्र दल बल्लारपूर यांना पाचारण करण्यात आलं. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश फुलझले शूटर यांनी वाघास डॉट मारून बेशुद्ध केलं व वैद्यकीय तपासणी करून पिंजऱ्यात कैद करून वन्यजीव उपचार केंद्र ताडोबा इथं नेण्यात आलं. हा नरभक्षक वाघ सहा तास शवाजवळ ठाण मांडून बसला होता. सदरची कार्यवाही वन परिक्षेत्र अधिकारी नरेश भवरे, पोलीस निरीक्षक सुनील गाडे यांनी केली आहे. प्रतिनिधी सचिन मेश्राम, न्यूज सेवन मराठी, बल्लारपूर, चंद्रपूर.